हाय हाय. नानी गाडीत बसली आहे. जिजू गाडी, जिजू गाडी, नानीची जिजू गाडी चालली. मम्मा कुठे? इकडे. कुठे गेली मम्मा? मम्मा लाग मार.
काय
बस बस
सारखी सारखी उठायला पाहिजे.
बस ना, ये माझ्याकडे. हाय नानी, हाय. नानी कुठे फिरते? कुठे फिरते नानी? नानी कुठे आली? नानी फिरायला आली, शॉपिंग करायला आली, शॉपिंग करायला ना मम्मा बरोबर. मम्मा कुठे? मम्मा हाय कर मम्मा. ए मम्मा, ए मम्मा, मम्मा हाय हाय. आपण आलो स्टार बाजारला नानी बरोबर फिरायला, शॉपिंग करायला. घरचं सगळं सामान घ्यायचंय. अंधेरीला स्टार मॉलमध्ये आलो, स्टार बाजार आहे की नाही नानी? नानी आणि मम्मा, मम्मा आणि नानी आली स्टार बाजारला शॉपिंग करायला. मम्मा काय घेते? मम्मा शॅम्पू घेते. पण किती सामान घेतलंय, एवढं सगळं घेतलंय. या महिन्याचं सगळं भरायचंय. गहू वगैरे घेतले. बिग बाजारमध्ये नाही गेलोय कारण खूप रश असते बिग बाजारला. त्यापेक्षा इकडे तुम्हाला नीट घेता पण येतं, सगळं मिळतं सुद्धा, आणि एवढा काही फरक नसतो बिग बाजारमध्ये आणि इथल्या प्राईजमध्ये. त्याच्यामुळे आम्ही इथेच येतो, अंधेरीचा स्टार बाजार. मम्मा कुठे गेली? चला मम्मा गेली. बघू बघू, झिजिक झिजिक, ए झिजिक झिजिक. मम्मा कुठे? मम्मा, गो मम्मा, ए मम्मा थांब. आली आली मम्मा, आली मम्मा आली. हाय हाय.
लाजली नानी, लाजली. ती बघ बघते. ही कोण आहे? कोण आहे ही? नानी. शुभू. शुभ्रा काय करते? हम्म? बूट घातले शुभ्रानी. वा, नवीन बूट, मस्त. बूट घालून चालणार? चालूया आपण. हा, अरे वा, चला. हा, धक्का मार. हा, गाडी गेली, गाडी पकड गाडी. उचलून घे. हो, टेबल घ्या आधी. बाई ला, ती मारते खुशकी. ती आहे ना खुशकी, मारते. आणि कुठला घ्यायचा टेबल? तुला टेबल पाहिजे? बरोबर. नानी टेबल घेतला. नानीसाठी टेबल. आणि नाव करणार याच्यावर बसून, याच्यावर बसून नाव करणार ना? नाव करणार ना? चला चला चला. जुजुक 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 जुजुक. तू बसते टेबलवर, बस ना टेबलवर.
सर, कार्ड अप्लाई कीजिएगा टाटा का.
नाही जी नाही, तिकडे आहे ना पुढे.
क्रेडिट कार्ड यूज़ करते हो आप?
कुठे आहेत
इकडे
हे बघ इथे पुढे. तुला डब्बे घ्यायचे, डब्बे नानीसाठी डब्बे. हे पडतील हा डब्बे.
काय ठीक आहे,
हे हलताय ते बघ. फ्री.
टाकून ठेवले
<laughs> हे डब्बे फ्री. डब्यामध्ये बॉल फ्री आहे.
तीनशे नव्याण्णव रुपयाचा, थ्री नाईन्टी नाईन.
हा एवढा
हे मला ते नको आवडलं, त्यातलं काढते आणि हे घेते.
मग तेच बोलतो, एवढाच बॉल तीनशे नव्याण्णवचा. हे डब्बे छान आहेत. आपण मागे एक नेला होता डब्बा. तर आई हां चावू मावू यातला आपण नेला होता. तर आपला बघून कोण आहे ती? सुनीता काकी. सुनीता काकीला त्यातला डब्बा पाहिजे. त्यांनी डब्याची ऑर्डर केली. म्हणाले गेलात तर दोन डब्बे घेऊन या. त्यांच्यासाठी दोन डब्बे घेतोय. हां, वेगळेच कलर घे.
कुठे गेला? हिला नको ना येडी.
नको तर.
कितीच आहे सगळं? चारशे वन सेवन्टी नाईन.
काकाऊ काकाऊ. चला, झाली आपली शॉपिंग, संपली आपली शॉपिंग.
ते डबे मस्त आहे. ते नाईन्टी नाईनला आहे हे.
हा वाटतं.
मग मॉर्टल सुपर लाईट ninety नाईनला आहे. घेऊ का? ते जुनेवाले काढून टाकायचे सगळे.
हम्म घ्या.
ते ह्याच्यात ठेवायचे. ते अजून बघा दिसते बघ, ते वाले पण आहेत. ते वाले खराब झाले तर दिसणार नाही, ते वाले दिसतील. ते वाले बघा दिसून.
नानीने काय घेतलं? कोण आहे? माऊ. तुला पाहिजे? नानीला माऊ पाहिजे. कसा कसा माऊ? मालू नको त्याला.
हे हा कोणाला बोल
तुला पाहिजे?
अशी सातकन देईन ना आता बाहेर येईल.
कसा आहे तो? हा माऊ कसा आहे बघ. हे मम्मा,
तू घेऊन माऊ काय करते? खेळत नाही, काय नाही.
माऊ बघू, माऊ कसा आहे. तिला माऊ मालू नको, ललेल तो.
सिक्स्टी.
पातळ असते,
पातळ आहे तो. महाग आहे पण तो हे पण वाटतं क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली.
चांगली आहे. हा, क्वालिटी जाड आहे.
कोण आहे? माऊ नको.
त्याची क्वालिटी बघा ना, ते नाईन्टी नाईन वाले, त्याची क्वालिटी बघा ना. हे पण चांगले आहे.
ते पण चांगलं आहे. हे चांगलं आहे, काय वाईट नाही आहे.
मग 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 ते घेऊया, नाईन्टी नाईनचे दोन घेऊया, ते जुनेवाले काढून टाकूया.
हा टाटा. <laughs>
बॉटल बघायची होती ना.
बॉटल काय आहे?
मग
तो कसा आहे डॉगी?
Cat three ninety nine, two ninety nine cat.
तू काय बघणार आहेस ते सांग. खाली काय बघते बघते काय ते काय नाही नाही तो
Husky. कुठला पाहिजे? काय पाहिजे तुला? हा पाहिजे, हा पाहिजे?
खाली खाली.
सगळा पाहिजे.
हा नाही, हा तुला वाटतं त्या पुढे
ए, काय सगळं
<laughs> दोन्ही
पुढे. हा,
पाहिजे?
पाहिजे, दोन्ही पाहिजे.
कॅट हवी तिला वाटतं. कॅट हवी.
माऊ उभू नको.
तोही तेवढ्यालाच आहे थ्रीला.
उभू नकोय, उभू नकोय. मला ते ह्या आवडलं, एलिफंट आवडलं.
काय?
एलिफंट छान.
हम्म एलिफंट कितीला आहे?
हे लोक नीट ठेवत पण नाही, खराब होतं.
ही किती वर्षाची आहे?
चौदा महिन्याची. खराब पण आहे लोक.
ते नको,
घ्यायला पाहिजे.
सेल मी दाखवली तुम्ही मग का कॅट पकडलं?
ते नको.
हा, मग कॅट बघ, तुम्ही कॅट पकडली.
नाही
हम्म
हा.
असं नाही दिले.
एलिफंट
पडशील पडशील.
काय? Buy one get one free आहे. कोण आहे?
हा, मग ते मला माहिती नाही.
टेरिस बघ.
बॉल तुला मावच पाहिजे
हा मंकी कितीला?
नानी? माऊ पाहिजे तुला?
आवडलं तुला?
Six ninety nine.
Three hundred रुपीज आहेत मंकी.
हा काय? हा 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 अरे बापले, काय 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 तू माव पाहिजे ते बघ जातो. एलिफंट घे जा, एलिफंट घे जा.
हा
पुष्किनी मारलं मला, मारलं मला ना. माऊ कुठे आहे? माऊ दाखव. माऊ हा, नानीला माऊ पाहिजे, तिला माऊ पाहिजे. हा मस्त आहे, मस्त आहे. <laughs> हम्म. सगळीला माऊ पाहिजे. बघ बघ बघ, नाटकं बघा, नखरे
फर्स्ट क्लिअर.
नखरेवाली नखरे करते.
हा हा बघा, स्वीट आहे,
शी खायचं नाही तिला, खायला खाऊ पुष्कीला खाऊ आहे तो.
पण त्याला वरती आहे.
ओले बापले, नानी लढली. कशाला रडली? कोणी मारलं? कोणी? डॉल नको ही, ही डॉल, ही डॉल डॉल दीदी आहे, ही दीदी आहे. ए पकडीला आता दीदी हवे, आता दीदी हवे. म्याव नको आता, दीदी हवे. मारू नको, रडेल रडेल ती. गोटऊ खाऊ गाई. हा गाई गाई कर, गाई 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 गाई. दीदीला गाई कर, गाई गाई. नानी गाई करते. हा गाई गाई. आता दीदी पाहिजे.
हा
माव टाकून दिली.
खराब नाही वाटत आहे का? एकच आहे वाटतं.
ती त्याच्यात होती, त्या ट्रॉलीत होती ती.
हा थोडा हे करावं लागेल.
कम्फर्टेबल नाही.
हम्म.
मग नाही नाही घ्यायची,
आपण आपण म्याव घेऊया, म्याव.
चांगली नाही.
काय ते पण डबा पण पाहिजे, सगळं पाहिजे तुला. बॉल बॉल
कॅट घे.
जा, बॉल घे
कॅट कुठे टाकलं तिने?
तिथे जाय घे.
हा कॅट कुठे? चला बस झालं.
वाव, नाईस बॉटल. ती येडीच आहे, तिला काय बॉटल देऊन पण फायदा नाही.
खराब आहे ती. आपली ट्रॉली कुठे आहे?
ती बघ तिकडे.
चला, फायनली आपलं झालं सगळं घेऊन. बिलिंग काउंटरवर बिल बनवू. आणि पुढे चॉकी, टाटा, बाय बाय.
ऑलरेडी एवढी.
एवढी सगळी फुल ट्रॉली झाली आपली. बिलिंग करू आणि निघू. इथे आपली गाडी लावली आहे. चला, गाडी स्टार्ट करू आणि निघू.